नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजचा डायरेक्ट पेपर कटिंग जे आहे ती पाहणार आहे. बऱ्याच जणींना पेपर कटिंग शिकण्याची खूप इच्छा असते, तर त्यांना पेपर कटिंग कशा प्रकारे करायचं आहे अगदी तुम्हाला मराठीमध्ये सविस्तर माहिती अशा पद्धतीने सांगणार आहे. इथे मी न्यूज पेपर घेतलेला आहे, पाहू शकतात या पद्धतीने. तर न्यूज पेपरवर तुम्हाला उंची कशी टाकायची आहे, छातीचा चौथा भाग जो आहे तो कसा घ्यायचा आहे, हे सर्व जी काही माहिती आहे तुम्हाला व्यवस्थित अशी सांगणार आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळली पाहिजे. त्यासाठी आता आपण कोणत्याही साईजचा घ्या तुम्ही, मी आता इथे बत्तीस साईजचा घेते, तुम्ही तुमची कोणतीही साईज घेऊ शकता, छत्तीस घेऊ शकतात, अडोतीस घेऊ शकतात, जी कोणती तुमची साईज आहे त्याच्यावर तुम्ही माप जे आहे ती घेऊ शकतात. तर आता मी जे आहे ती बत्तीस साईजचं टाकणार आहे. तर तयार उंची तुमची किती असेल त्याच्यावर डिपेंड राहतो की तुमची उंची आहे तयार साडेतेरा, तर तुम्ही एक इंच पाठीमागलच्या पार्टसाठी घ्यायचा आहे, तर साडेचौदाची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर उंची जी आहे ती या साईडने टाकायची आहे. मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, कारण आपल्याला पाठीचा भाग आणि पुढचा भाग जो आहे तो सोबत सोबतच आपल्याला मोंड्याची खोली जी आहे ती कट करायची आहे. त्यासाठी हा जो पेपर आहे तो तुमचा सरकला जाऊन तुम्हाला सेपरेट सेपरेट जर पेपर काढायची म्हटलं तर इथे तुमचा पेपर जो आहे तो कमी मागे पुढे होत असतो. त्यासाठी तुम्ही असा सिंगल पेपर न घेता डबल पेपर असा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बत्तीस साईजला शोल्डर जे आहे ती पाच घ्यायचं आहे, कारण आपल्याला गळा रुंदी जी आहे ती दोन टाकायची आहे, कारण उतरुनी आपला गळा जो आहे तो उतरला जातो. बऱ्याच जणींचा गळ्याचा प्रॉब्लेम राहतो की शोल्डर उतरतो. ही जे काही प्रश्न आहेत ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही मी सॉल्व करणार आहे, पाहू शकतात. तर अशा प्रकारे आपण इथे गळ्याची रुंदी घेतलेली आहे दोन, राहिलेलं शोल्डर जे आहे ते आहे आपलं तीन. तर या पद्धतीने पाचमधलं दोन घेतलं तर आपलं किती राहणार आहे, तीन राहणार आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग आपला किती आहे, आठ. आठमध्ये आपल्याला दोन इंच मिळून घेतल्याच्या नंतर घडी किती होणार आहे आपली पूर्ण दहा. तर दहावर एक मार्किंग करायचं आहे. तसंच आपण हे साडे चौदा घेतलेलं आहे, तिथेही आपल्याला दहावर एक मार्किंग करायचे आहे. या पद्धतीने इथेही मार्किंग केलेली आहे, पाहू शकता. तसंच आपल्याला हा बॉक्स आणि हा पॉईंट व्यवस्थित आलेला आहे का हे चेक करायचं आहे. साडे चौदाचा आलेला आहे का हे चेक करायचं आहे. कमी जास्त झालेला असेल तर आपल्याला इथे काय करायचं आहे, व्यवस्थित असं ॲक्युरेटमध्ये साडे चौदाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात कमी जास्त झालेलं आहे. आता हा आपण बॉक्स तयार करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने हा आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हे पहा, असा हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे, पाहू शकतात. तसंच आपल्याला काय करायचं आहे, याला बत्तीस साईजचा मोंड्याची उंची जी आहे ती टाकायची आहे आपल्याला पाच, पाचवर मार्किंग करायचं आहे. तसंच इथूनही पाच आलेला आहे का हे चेक करायचं आहे, चेक केलेलं आहे. तसंच इथंही आपलं पाच आलेलं पाहिजे आणि या साईडनेही आपलं पाच जे आहे ती परफेक्ट आपला हा पाचचा बॉक्स जो आहे तो झालेला पाहिजे, मोंड्याचा जो भाग आहे तो. ह्या जी गोष्टी आहेत तुम्ही खूप म्हणजे लक्ष देऊन जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ती सॉल्व्ह होतील. तर या पद्धतीने आपण हा बॉक्स केलेला आहे. आता आपल्याला पाठीमागील मोंड्याची खोली जी आहे ती खोली आपल्याला कुठून टाकायची आहे, इथून इकडे क्रॉसमध्ये टाकून घ्यायची आहे. सव्वा एक किती टाकायचे आहे, एक आणि हे बाय एक आणि दोन रेषा. त्यानंतर पाच आहे, पाचचा आपल्याला मध्य करायचा आहे अडीच, पाचचा मध्य किती होतो अडीच. त्यानंतर इथे आठ, आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे आठ, आठवर एक मार्किंग केलेला आहे. तसंच आपल्याला हा जो मध्य केलेला आहे हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही गोल आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा मोंड्याचा जो भाग आहे तो परफेक्ट होत असतो. त्यानंतर तुम्हाला पाठीमागील गळ्याची उंची घ्यायची असेल तर आपल्याला खालच्या पार्टवर गळ्याची उंची पाठीमागीलची घ्यायची आहे. आता आपल्याला पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे साडेपाच, कंपल्सरी तर साडेपाचच घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण पुढच्या गळ्याची उंची जी आहे ती साडेपाचवर मार्किंग करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गळ्याची रुंदी किती टाकलेली आहे आपण दोन, दोनवर मार्किंग करायचं आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण हा बॉक्स जो आहे तो तयार करून घेणार आहे. त्यानंतर शोल्डर तुमचं तरीही उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, गळ्याच्या साईडने पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे, फक्त पाव इंच. पाठीमागलचा पार्ट आणि पुढचा पार्ट हे दोन्ही मिळून आपलं किती जाणार आहे, अर्धा इंच आतमध्ये जाणार आहे. त्याने काय होतं की तुमचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. त्यासाठी आता आपण पाठीमागलच्या उंची पूर्ण उंची जी आहे ती किती घेतली होती, तयार साडेतेरा होती, आपण साडेचौदा घेतलेली आहे. साडेचौदा घेतलेली आहे. तर आता पुढ पुढचा जो भाग आहे त्याच्यासाठी आपल्याला किती घ्यायचे आहे, पंधरा घ्यायचे आहे. अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहेत. का घ्यायचे आहे तर आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती पुढच्या साईडला काढायची असते, त्याच्यामुळे पुढच्या साईडला आपल्या तीन शिलाई असतात. क्रॉस पट्टीला जॉईंट करायला दोन आणि शोल्डरला एक, अशा तीन टोटल पुढच्या साईडला शिलाई असतात. आणि पाठीमागलचं फक्त गळ्या कमरेच्या साईडची एक आणि शोल्डरच्या साईडची एक, अशा दोनच शिलाई पाठीमागे असतात. त्यासाठी आपल्याला पाठीमागे किती घ्यायचं आहे, साडे चौदा आणि अर्धा इंच कंपल्सरी कुठलाही तुम्ही ब्लाऊज घ्या त्याच्यामध्ये पुढच्या भागासाठी तुम्हाला कटोरी ब्लाऊजसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता ही जे आपण पंधरावर मार्किंग केलेलं आहे पुढच्या भागाचं घेणार आहेत आपण, पाठीमागलचा भाग जो आहे तो खालचा जो आहे तो साडे चौदाचाच कट करणार आहेत, ते तुम्हाला पुढे दिसनच. आता इथे क्रॉसपट्टीसाठी आपल्याला साडेतीनवर एक मार्किंग करायचं आहे, तसंच आपल्याला तीनवर एक मार्किंग करायचं आहे आणि या साईडनेही आपल्याला तीनवर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे तीन तीनची मार्किंग जे आहे इथे आपण तीन केलेलं आहे, हे तीन आणि हे तीन ही सरळ रेषा आखून घ्यायची आहे. काय करायचं आहे, ही सरळ रेषा आखून घ्यायची आहे. बऱ्याच जणींना काय होतं की क्रॉसपट्टीचा आकार जो आहे तो परफेक्ट जमत नाही, त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे सरळ रेषा जी आहे ती आखून घ्यायची आहे. आता ही घडी जी आहे ती आपण किती घेतलेली आहे, दहा. दहाचा आपल्याला किती मध्य करायचा आहे, पाच. म्हणजे आपली कटोरी जी आहे ती बत्तीस साईजला पाचची कटोरी जी आहे ती येणार आहे. या पद्धत तर अशा प्रकारे आपण क्रॉसपट्टीचा आकार जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आता पुढच्या मो मोंड्याचा आकारही आपण इथे टाकून घेतलेला आहे. पावणे एकचा पुढचा मोंड्याचा आकार जो आहे तो, त्यानंतर आपण इथे पाव इंच आतमध्ये घेतलेला आहे, जेणेकरून आपला इथे फुगा पडू नये पुढच्या साईडला, त्यासाठी तुम्हाला इथे पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे पुढचा मोंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मोंडा आहे इथून आपल्याला क्रॉसमध्ये अडीचवर एक मार्क करायचा आहे. कंपल्सरी अडीचवर मार्क केलं की आपल्याला इथून गळ्याचा आकार जो आहे पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही तुम्हाला खोल जर पाहिजे असेल आणखीन तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा इंच वरती घ्यायचं आहे. इथून अर्धा इंच वरती घेतलं की हा पॉईंट इथे मिळवायचा आहे आणि हा पॉईंट आपल्याला इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण कटोरीचा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. आता याला आपण गळ्याची पुढची पूर्ण उंची जी आहे ती जास्त असल्यामुळे तयार तुमची तेरा असेल साडेबारा असेल तर त्यावेळेस तुमची कटोरी जी आहे ती हाईटला कमी दिसते. तर या पद्धतीने जितकी तुमची हाईट वाढेल तितकी तुम्हाला कटोरीची हाईट जास्त दिसणार आहे. आता हे आपण कट करून घ्यायचं आहे.
तर कट करताना काय करायचं आहे, आपल्याला हा पॉईंट जो आहे तो पाठीमागलचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथून कट करायचा आहे. हे पूर्ण साईड जे आहे ती व्यवस्थित असं कट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागलचा आणि पुढचा जो कमरेचा भाग आहे तो कंपल्सरी अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे. फक्त कमरेच्या साईडने घ्यायचा आहे. कुठे घ्यायचा आहे, फक्त कमरेच्या साईडने आतमध्ये घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आतमध्ये घेतलेला आहे. आता हा आपण कट करून घेऊ. तर हे पहा, अशा प्रकारे कट केलेला आहे. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत, कारण हा जो आहे तो पुढचा आहे आणि पाठीमागलचा आहे तो पाठीमागलचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथून हा मध्य करून कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. अर्धा इंच आपण एक्स्ट्रा जी घेतलेला आहे टेपच्या साह्यानेही तुम्ही घ्यायचा आहे. तर हे पहा, इथून टेप जर ठेवला तुम्ही तर इथपर्यंत मोजून घ्यायचा आहे. तर आपण साडे बा साडे चौदावर जिथे मार्किंग केलं होतं तिथे पॉईंट करून घ्यायचा आहे आणि हा पट्टीच्या साह्याने सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची आहे आणि हा पेपर जो आहे तो कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागील गळ्याची उंची जी आहे, गळा रुंदी सेम टाकायची आहे आपल्याला दोन. गळ्याची उंची जी आहे ती तुम्हाला तुमच्यावर डिपेंड राहते की तुम्हाला दहाची घ्यायची का साडेनऊची घ्यायची, जितकी काही आसन तुमची तयार जितकी आहे. आता इथे समजा साडेनऊ आहे तर आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचं आहे, कारण इकडे शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच कंपल्सरी लागत असतं, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच इकडे घ्यायचं आहे. खालच्या साईडने तुम्हाला सव्वा दोनचा गळ्याची रुंदी घ्यायची आहे. का घ्यायची आहे तर आपल्याला खालच्या साईडने डीपमध्ये गळा पाहिजे असेल त्यावेळेस तुम्ही सव्वा दोन अडीच जितका तुम्हाला डीप पाहिजे तितका तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे गोल गळा जो आहे तो आखून घेतलेला आहे आणि आपण सेम पाठीमागलचा आणि पुढचा शोल्डर जे उतरून त्यासाठी काय केलेलं आहे, पाव इंच आपण गळ्याच्या साईडने आतमध्ये घेतलेला आहे या पद्धतीने. आता हे आपण गळा जो आहे तो कट करायचा आहे, हा जो भाग आहे तोही कट करायचा आहे आणि हा भाग आहे तोही कट करायचा आहे. हे पहा, असा झालेला आहे आपला पाठीचा पार्ट. आता हे साईडला ठेवून देऊत आपण पुढचे पार्ट जे आहेत ती कट करून घ्यायचे आहेत. हा जो मोंडा आहे तो कट करायचा आहे, हा कटोरी, गळ्याचा आकार, हा शोल्डर, हे क्रॉसपट्टी, हे सर्व जे प्रकार आहेत ते कट करून घेऊ.
हे पहा, अशा प्रकारे हे कट झालेला आहे आपला साईड पीस, क्रॉस पट्टी आणि ही छोटी कटोरी म्हणजे तयार कटोरी जी आहे ती आपली ही झालेली आहे. आता कटोरी आपण कशा प्रकारे वाढवायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आणि बाहीची कटिंग जी आहे ती सेपरेट आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहायचं आहे. साईजनुसार बाही कटिंग कशी करायची आहे तर याच व्हिडिओमध्ये जे सांगितलं तर सर्व तुम्हाला कटिंग करायचा वेळ जाईल, त्याच्यासाठी इथे पाहू शकता. या पद्धतीने वेळ जर भेटला तर तुम्हाला ब्लाऊजची बाहीची कटिंगही सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात अशा प्रकारे तुम्हाला पेपर जो आहे तो ठेवायचा आहे. इकडचा सा भाग जो आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि अशी ही छोटी कटोरी जी आहे ती अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. कशी ठेवायची आहे? क्रॉसमध्ये. क्रॉसमध्ये ठेवली की तुम्हाला इथला भाग जो आहे तो दीड इंच अंतर सुटलं पाहिजे. कंपल्सरी ही जी भाग आहे तो आपला दीड इंच अंतर सुटलं पाहिजे. तर दीड इंच अंतर सोडून तुम्हाला ही कटोरी आखून घ्यायची आहे. या साईडनेही तुम्हाला दीड इंच अंतरवर एक मार्किंग करायचं आहे. सरळमध्ये किती करायचं आहे? दीड इंच, एकदम सरळमध्ये. त्यानंतर या साईडनेही सरळ घ्यायचं आहे. नंतर आपल्याला अर्धा इंच या साईडने घ्यायचं आहे, अर्धा इंच या साईडने घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे जे भाग आहेत ते आखून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला अर्धा इंच शिलाईसाठी कटोरी जॉईंट करण्यासाठी लागत असतो, तो भाग जो आहे तो अशा प्रकारे वाढवत वाढवत इथे हे पहा अर्धा इंच जिथं पॉईंट घेतलेला आहे आपण तिथे असा मिळून घ्यायचा आहे. हे पहा इथे मिळून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला इकडच्या साईडने काजी बटन पट्टी जे आहे ते आपण हे जे भाग घेतलेला आहे अर्धा इंच तिथून आपल्याला साडेचारवर मार्किंग करायचं आहे. साडेचार किंवा पाच, कंपल्सरी साडेपाच सा पाच किंवा साडेचार असंच घ्यायचं आहे. उंची ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुम्हाला पाच घ्यायचं आहे, ज्यावेळेस तुमची उंची तेरा असेल त्यावेळेस साडेचार घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत ती तुम्हाला शिकायला भेटत असतात. तर इथे आता आपण काय करणार आहेत, ही पाच आहे छोटी कटोरी आपली किती होती पाच, पाचचा मध्ये किती करायचं आहे आपल्याला अडीच, अडीचवर एक मार्क करायचा आहे आणि इथून सरळमध्ये दीडवर खालच्या साईडनं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हा जो दीड इंच अर्धा इंच आपण वरती घेतलेला आहे तो आणि हा हा पॉईंट मिळून घ्यायचा आहे अशा रीतीने, आणि हाही आपल्याला पॉईंट जो आहे तो असा मिळून घ्यायचा आहे. हे पहा आणि इथे आपल्याला गोल राऊंड जो आहे हे पहा, कटोरीचा असा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपली कटोरी जी आहे ती छोट्या कटोरीपासून आपण मोठी कटोरी तयार केलेली आहे. तर आता हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे हे कट केलेलं आहे. आता ही कट केलेलं आहे तर ह्या या साईडला काय करायचं आहे, साईड पीसला आपल्याला ही कटोरी जी आहे ती ठेवून पाहायची आहे. तर एकदम ॲक्युरेटमध्ये अशी ठेवायची आहे. तर हे पहा, अर्धा इंच कटोरी तुमची एक्स्ट्रा आलेली पाहिजे. तर खाली पाहू शकतात अर्धा इंच कटोरी जी आहे ती माझी एक्स्ट्रा या पद्धतीने आलेली आहे. तर अशा रीतीने तुम्हाला katori blouse जो आहे तो कट करायचा असतो. आता याचा आपण टक्स जो आहे तो किती इंचाचा घ्यायचा आहे, आडवा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला दीड इंचाचा, या साईडनेही घ्यायचा आहे दीड इंचाचा आणि उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीन. पावणे तीन इंचाचा का घ्यायचा आहे तर आपल्याला टोक जो आहे तो येऊ नये त्यासाठी आपल्याला पावणे तीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे. त्यानंतर असा हा इथे मिळून घ्यायचा आहे आणि वरचा जो भाग आहे तो आपला एक इंच अंतर सुटलंय का हे चेक करायचं आहे. आणि इथून हे असा हे पहा, इथून आपल्याला कंपल्सरी अशा प्रकारे कटोरीचा टक्स तुमचा आला पाहिजे. तर हे या पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर हे साईडला ठेवून देऊ. आता वेळ आहे म्हणून तुम्हाला ब्लाऊजची बाही ही कट करून दाखवते. तर बंद बाजू आपल्याकडच्या साईडने ठेवायची आहे, ओपन बाजू पुढच्या साईडनं ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तुमची बाहीची लांबी किती आहे हे चेक करायचं आहे. तर साडेचार असेल तयार तुमची बाही तर अस्तरच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला एक इंच घ्यायचं आहे आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर त्यावेळेस तुम्हाला दीड इंच कंपल्सरी घ्यायचा आहे. साडेचार इंचमध्ये आपल्याला एक इंच मिळवल्याच्यानंतर साडेपाचची आपल्याला लांबी घ्यायची आहे. घडी घ्यायची आहे आपल्याला. छातीचा चौथा भाग किती आहे आठ, आठमध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे साडेआठ, साडेआठवर आपण बाहीची घडी घेणार आहे आणि तिथूनही आपण साडेपाचवर मार्किंग करून घेणार आहे. तसंच हा आपल्याला बॉक्स जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता हा साडेआठ आहे, साडेआठचा आपल्याला मध्य करायचा आहे. साडेआठचा मध्य किती होतो सव्वा चार, सव्वा चारवर एक मार्क करायचा आहे. कॅफाईट जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला अडीचचा घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे अडीच. आता इथूनही मी अडीचवर मार्किंग केलेले, मध्यापासून अडीच, खालच्या कॅफाईटपासून अडीच, तिथून कॅफाईटपासून अडीच जे मार्क केलेला आहे तिथून आपल्याला दोन इंचावर वरती घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी आणि दंड जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला या साईडने. दंड आहे पाच फिटिंगसाठी, तुमचा पाच असेल, साडेपाच असेल, सव्वा पाच असेल, जितका काही आहे तितका या साईडने घ्यायचा आहे. आणि तिथून तुम्हाला शिलाई मार्जिनसाठी दोन इंच कंपल्सरी घ्यायचा आहे. आता हे जे मार्किंग केलेलं आहे आपण पाच, तो आपल्याला इथे मिळवायचा आहे, खालचा जो आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. म्हणजे आपलं हे शिलाई मार्जिनसाठी एकदम परफेक्ट राहणार आहे. तर इथे आपण हे अडीच केलेलं आहे. अडीचचा आपल्याला तीन भाग करायचे आहेत. तर अडीचला दीड किंवा पावणे एक या पद्धतीने पावणे पावणे एक वर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर असे तीन भाग केलेले आहेत, पाहू शकता. हा जो आहे तो पाठीमागलचा आहे, हा जो आहे तो पुढचा आहे. आता पाठीमागलचा जो आहे तो अशा रीतीने आपल्याला व्यवस्थित असा घेऊन इथे मिळवायचा आहे. कुठे मिळवायचा आहे आपण, इथे दोन इंच मार्जिन जी घेतलेली आहे तिथे मिळवायचा आहे आणि हा पुढचाही आपल्याला या पद्धतीने इथे मिळवायचा आहे. अशा रीतीने बाहीची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. कट करताना काय करायचं, हा भाई पाठीमागलचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे, ओपन बाही करायची आहे आणि हा पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपण कट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे पाठीमागलचा आणि पुढचा या पद्धतीने आपले भाग जे आहेत ते झालेले आहेत. अशा रीतीने आपण हा सर्व बत्तीस साईजचा पेपर कटिंग जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती जी सांगितलेली आहे तर आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि तुम्हाला माझे ब्लाऊज पेपर पॅटर्न रेडीमेड पाहिजे असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्हाला ब्लाऊज तयार पेपर पॅटर्न मिळून जातील. सर्व काही माहिती आहे ती तुम्हाला तिथे मिळणार आहे. चला बाय.